हॅलो, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या काही पेशंटच्या प्रश्नांची उत्तरं देतोय. त्यामध्ये एक इंटरेस्टिंग प्रश्न असतो की डॉक्टर, आत्ता आम्हाला बाळ होत नाहीये, तर आम्हाला बाळ होण्यासाठी टेस्ट ट्यूब बेबीची गरज भासतीये, पण आम्हाला पुढचा चान्स जर घ्यायचा असेल दुसऱ्या प्रेग्नन्सीला तरी दर वेळेला टेस्ट ट्यूब बेबी करावं लागेल का? हा एक खूप कॉमन प्रश्न आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आत्ता तुम्हाला बाळ का होत नाहीये ह्या दृष्टिकोनातनं आपण बऱ्याच वेळेला मूल होण्याच्या कार्यक्षमतेचे रक्तातले तपास, सोनोग्राफी, हजबंडचे शुक्राणूचे तपास हे सगळं करून आपल्याला साधारण कारण समजतं. जर ते कारण टेस्ट ट्यूब बेबी केल्यानंतर प्रेग्नन्सी राहिल्यावर सॉल्व्ह झालं, जसं की पीसीओडीच्या बऱ्याच पेशंटला पहिल्यांदा टेस्ट ट्यूब बेबी लागतं पण पुढच्या वेळेला नैसर्गिक किंवा आययुआयनी प्रेग्नन्सी राहते त्यांना, किंवा काही वेळेला अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी असतं ज्याच्यामध्ये आपल्याला नेमकं कारण पिनपॉईंट करता येत नाही, पण टेस्ट ट्यूब बेबीने गरोदर होते पेशंट आणि दुसऱ्या खेपेला सुद्धा नैसर्गिक प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस हे चांगले असतात. कधी कधी पुरुषांमध्ये वीर्यामध्ये प्रॉब्लेम सध्या आहे म्हणून टेस्ट ट्यूब बेबी करावं लागतं, पण तो वीर्य आपल्याला माहिती आहे की पुरुषांमध्ये दर 3 महिन्यांनी नवीन शुक्राणू येतात, त्यामुळे पुढच्या खेपेला बरेच पेशंट असतात जे पहिले टेस्ट ट्यूब बेबी असतात पण पुढच्या वेळेला IUI किंवा साध्या सुद्धा पद्धतीने सुद्धा प्रेग्नन्सी राहते. त्यामुळे तुम्हाला पुढच्या प्रेग्नन्सीची काळजी करण्याच्या दृष्टिकोनातनं नको काळजी करायला. आता सध्या प्रेग्नन्सी राहून मग बाळ एक 2-3 वर्षाचं झाल्यानंतर त्या वेळेला तुमची कार्यक्षमता कशी असेल, बाकी टेस्ट कसे असतील हे ठरवेल की परत IVF लागेल का नॅचरली तुम्ही प्रयत्न करू शकता. धन्यवाद.